नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी होळी आहे. तर ही होळी का पेटवतात, होलिका दहन का करतात याविषयीची कथा आपल्यासोबत शेअर करते. विष्णू पुराणानुसार राक्षस लोकांचा सम्राट हिरण्यकश्यपू होता. त्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून त्यास कधीही मृत्यू येणार नाही असा वर मिळविला होता. त्यामुळे तो खूप अहंकारी झाला होता. त्याने सर्व देव लोकांना त्याचे बंदी बनविले होते. स्वतःला भगवान किंवा देव म्हणा आणि माझाच जप करा असे तो म्हणू लागला. पण त्याच्याच पोटी विष्णुभक्त प्रल्हादाचा जन्म झाला. प्रल्हाद हा त्याचा मुलगा असून देखील तो सतत विष्णूचा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करीत असायचा. तो विष्णूला भगवान, आपला स्वतःचा देव असं मानित असायचा आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात आवडत नसायचं. त्यामुळे प्रल्हाद स्वतःचा मुलगा असून देखील तो प्रल्हादाला आपला शत्रू मानायचा. लहानशा त्या बाळाला, मुलाला आपला शत्रू मानायचा आणि त्याचा मृत्यू व्हावा म्हणून विविध प्रकारे त्या प्रल्हादाचा, त्याच्या मुलाचा तो छळ करीत असायचा. असेच एकदा तो त्याच्या बहिणीला सिंहिकेला आदेश देतो की त्याचा मृत्यू घडवून आण. सिंहिका ही राक्षस, त्या राक्षस सम्राटाची ती बहीण, ती राक्षसीणच असते आणि तिला तपश्चर्येने अग्नीकडून वरदान मिळाले असते की अग्नी तिला जाळू शकणार नाही. पण हे वरदान तिला तिच्या स्वतःच्या रक्षणासाठी कवच स्वरूपात मिळाले असते. या वरदानाचा उपयोग तिने वाईट हेतूसाठी केला, दुसऱ्याला त्रास देण्यासाठी केला तर ते वरदान निष्प्रभ होईल, त्याचा उपयोग होणार नाही असं अग्निदेवाने तिला वरदान देताना सांगितलं. पण काही काळाने सिंहिका हे वरदान जे दिलेलं होतं आपल्याला त्याचं तथ्य मर्म हे विसरली आणि तिने मदन उत्सवाच्या वेळी विष्णुभक्त प्रल्हादाला जिवंत जाळण्यासाठी त्याला आपल्यासोबत घेऊन मांडीवर बसवलं त्याला आणि अग्नीमध्ये प्रवेश केला. तो उत्सव पाहण्यासाठी सर्व राक्षस प्रजाजन तेथे जमले होते. पण त्या अग्नीत प्रल्हाद जिवंत जळण्याऐवजी स्वतः सिंहिकाच जिवंत जळून मेली, भस्मसात झाली.
या घटनेमुळेच पुढे इतिहासामध्ये ती सिंहिका ऐवजी होलिका या नावाने ओळखली जाऊ लागली आणि या नवीन परंपरेमध्ये वसंत उत्सवामध्ये होलिकेला जाळून पापाचा अंत करण्याची परंपरा बनली. पाप, वाईट गोष्टी, दुर्गुण यांची होळी म्हणजे अग्नी पेटवून आणि रंग खेळून तसंच गुलाल उधळून खेळली जाऊ लागली. होळी हा उत्सव आता नेहमीसाठीच असत्याचा पराभव होतो याचे प्रतीक म्हणून राहिली. महाराष्ट्रातील मराठवाड्यातील गुरुद्वारा नांदेड येथील गुरुद्वारा येथे होळीचा सण सन्मान आणि एकोप्याचा संदेश देतो. पूर्वी होळी हा सण साजरे करताना एकमेकांना रंग लावण्यावरून भांडणं तंटे व्हायचे, क्लेश व्हायचे. होळी सणानिमित्त एक दुसऱ्याचा सन्मान राखत सण साजरा व्हायला हवा म्हणून शीख धर्माचे दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांनी होला महल्ला उत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. तेव्हापासून सुरू केलेली परंपरा आजही कायम आहे अशी माहिती शीख धर्माचे अभ्यासक सांगतात. वाईट गोष्टी, दुर्गुण यांच्यावरती सत्याचाच विजय होतो असे सांगणारी ही होलिका दहनाची कथा आहे. तर ही कथा आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. होळी या सणाच्या आपणा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.